हेच बोलताना येईल. तर तुम्हाला मला तेच सांगायला सांगायचं आहे, म्हणून मी बोलली चला एक साईडला येते आणि तुमच्यासोबत बोलते. आणि फायनली ना मी आज ना घरातनं बाहेर पडली, कारण की ना मी घरामध्ये बसून बसून एवढी बोर झाली होती ना, एवढं मला म्हणजे असं वाटलं मी डिप्रेशनमध्येच जाईल की काय असं मला वाटत होतं. पण मी डिप्रेशनमध्ये जाऊन स्वतःला देणार नाही आहे. <clears throat> मला खूप वैताग आला होता घरामध्ये, असं वाटत होतं यार आता लाईफ संपली वाटतं, इथेच बसायचं आहे <clears throat> आणि ह्यांचं जेवण बिवणच करायचं आहे, यांचं हेच करते ते करते, असं सर्व लाईफ मला वाटते आणि आहे तसंच म्हणजे. तर मग मी विचार केला की नाही मी थोडंसं घरातनं बाहेर पडेल. मला कामासाठी जॉबसाठी तर नाही बोलतोयच, विचार केला होता कुठेतरी इंटरव्ह्यू वगैरे देईल मी कुठेतरी, म्हणजे कुठेही असं नाही की आय टीमध्येच पाहिजे पाहिजे, कुठेतरी एक सलोनमध्ये पण किंवा बोला अजून कुठेतरी कामासाठी वगैरे जाऊ शकते मी. पण मग घरातून निघाली थोडी फायनली बाहेर, थोडंसं बरं वाटलं घरातनं निघाल्यावरती, असं वाटलं की यार चला थोडंसं काहीतरी चांगलं वाटते. आणि पण मी सगळं घरातलं काम वगैरे करून आणि मी बाळाला वगैरे झोपवलं आहे आणि तेव्हा निघाली घरातून, बॅग वगैरे घेतली. जेवली तर नाहीच आहे मी, मला जेवणाची तर काही इच्छा होतच नाही आता, किती किती दिवस झाले मला मला ना सारखा बोलतो पण तो तर जाडी बिडी झाली आहे, त्याच्यामुळे ना मला थोडंसं बरोबर पण वाटत नाही. त्याच्यामुळे असं वाटतं की जेवणावरची इच्छाच उडून गेली, असं वाटतं जेवायला पण नको. मला बोलतोय किती बोलते जाडी झाली बोलते, पहिला कशी दिसायची आता कशी दिसते, आता तर तो माझ्या दिसण्यावरनं मला बोलतो ना, त्याच्यामुळे मला ते असं बरोबर वाटत नाही. असं वाटतं यार एवढा जर प्रेम करत होता मग दिसण्यावरनं कोणाच्या बोलू शकत नाही. मी आजपर्यंत तुला कधी बोलली का काय असं तसं, तू असं आहे तू तसं आहे, मग तो मला त्याच्यामुळे मग मी काय खाल्ला पण नाही आणि तशीच आली मग घरातून. कामं वगैरे केली सर्व, त्या लोकांना जेवण वगैरे बनवलं आणि घरातनं बाहेर निघाली, बोलली की चल जाते. मग थोडी आली इथं गार्डन आहे, इथं गार्डनच्या इथंच येऊन बसली थोडीशी, ऊन पण लागते खूप. बॅग घेऊन आली आणि बॅगेमध्ये काय थोडंसं आणलं मी. तर विचार क करते खूप, काय करू, कुठं जाऊ, कसं करू, सर्व गोष्टी कशा मॅनेज करू. लोकं तर बोलायला असतात, पोसायला तर कोण नसतं, शेवटी आपल्यालाच आपलं करायला लागतं, या गोष्टी सर्व असतात. पण बोलतात ना कधी कधी की लोकांकडे जर लक्ष दिलं ना तर आपण कधीच पुढे पण जात नाही. आणि काय नाही, लोकं असं किंवा ती घरातली लोकं असं कोणची आपल्याला डिमोटिवेट करतात, लोकं आपल्याला पाठी खेचतात ना, त्या लोकांकडे लक्ष न दिलेलंच बरं असं मला हमेशा वाटत असतं. तर अशा गोष्टी आहेत काही अशा. खूप मला घाम आला, तुम्हाला दिसत असेल की मला किती गरम होते, खूप खूप घाम येते. थांबा थांबा जरा, मी बॅगेतनं ना काहीतरी काढते. ते पण सामान असतं याच्यामध्ये, प्लस माझ्यासाठी काय असतं. तर मी ना जेवली नाही ना, तर मी बघा इथं ओआरएस घेऊन आली होती माझ्यासाठी प्यायला, म्हणतो मला लागेल म्हणून, म्हणजे माझ्या बॅगेमध्ये असतंच सगळं. हे बघा, आणि चॉकलेट्स हेच खाणार आहे मी आज. किडा बघा कसं आहे, ते झाड आहे ना गार्डनमध्ये, त्याच्यामुळे तो किडा पण आला इथे. हे थोडंसं मला फोन आला होता त्याच्यामुळे डिस्टर्ब झाली. तर आहे ना म्हणजे मी आज ना त्या मुलीला बघून आणि तिची व्हिडिओ बघून आहे ना खूप जास्त मोटिवेट झाली की ती बघा ती मुलगी आहे इंस्टाग्रामला, ती खूप अशी म्हणजे डार्क आहे, म्हणजे ती आपल्या मराठी भाषेत बोलायचं ती पूर्ण अशी काळी आहे मुलगी. आणि मेकअप इंडस्ट्रीमध्ये त्या मुलीने खूप मोठं नाव केलं आहे, म्हणजे खूप तिला लोकं बोलवतात. अगोदर ती अशी नॉर्मलच हाऊसवाईफ होती, तिचं पण लग्न वगैरे झालं, एक मुलगी आहे तिला पण, पण ती एवढी काळी आहे ना की खूप काळी होती ती. आणि अजून पण ती काळीची तशी, तर ती आहे ना तिचं तिच्यावरती एकदा लुक केलं होतं एका मेकअप आर्टिस्टनी, तर ती व्हिडिओ तिची खूप व्हायरल गेली होती. त्याच्यानंतर तिला बऱ्याचशा मेकअप आर्टिस्टचे तिला कॉल मेसेज यायला लागले की तुम्ही माझ्याकडे या, मला तुमच्यावरती लुक करायचं आहे. तर तिला पैसे विचारले तर ते तर ती तिचे अमाऊंट सांगायला लागली, तर लोकं तिला देत गेले आणि ती ते- तिच्या व्हिडिओ पण खूप जास्त व्हायरल होत गेल्या, मिलियनमध्ये जायला लागले म्हणजे मेकअपची व्हिडिओ. तर अ, एका ठिकाणी तिचं मग अ, मग ती महिन्याला खूप जास्त कमवायला लागली. मग तिची एक व्हिडिओ बघितली, त्याच्यामध्ये ती बोलली की अ, मला असे लोकं बोलायचे की ही खूप काळी आहे, हिच्याकडनं काय होणार नाही, हिला कोणच कधी कुठे घेणार नाही, काय नाही. अशी खूप बोलते लोकांनी बोलते मला खूप डिमोटिवेट केलं होता, पण बोलते आज माझ्या त्याच कलर मला बोलते ऐंशी हजार रुपये बोलते मी कमवते, अशी ती बोलली. तर ते म्हणजे असं वाटलं. मग तेव्हा ती असं बोलली की देवाने काहीतरी आपल्याला बनवलं आहे ना, तर खूप असं विचार करून बनवलं आहे, काहीतरी स्पेशल गोष्टीसाठी आपल्याला बनवलेलं आहे. तर मी पण ह्या गोष्टी ऐकून मला पण खूप चांगलं वाटलं, मी पण थोडीशी मोटिवेटच झाली. म्हटलं नाही नाही, आपल्यामध्ये पण खूप साऱ्या गोष्टी आहेत, फक्त आपल्याला करायचं आहे आणि समोरच्याला करून दाखवायचं आहे. समोरचं आपल्याला किती पण खाली पडायला बसलं ना तरी पण आपण खाली नाही पडायचं, आपल्याला त्याच्या त्याच्या पुढे करून दाखवायचंच आहे की नाही बाबा मी पण काहीतरी करू शकते, मी काही तुझ्या भरोशावर म्हणजे असं नाही की तू काय करशील तेव्हाच मी करेन, असं नाही, मी स्वतःचं काहीतरी करेन आणि तेव्हाच मला पण चांगलं वाटेल, तोपर्यंत मला पण चैन पडणार नाही आहे. तर असं आहे. आणि बरं वाटलं घरातनं बाहेर आल्यावरती, खूप खूप फ्री माइंड वाटते. बघा डोक्यात किती चांगली चांगली पॉझिटिव्हिटी आली माझ्या, खूप छान विचार आले. एक साईडला कधी कधी ना मी तर सांगते ना, तुम्ही पण जर असं कधी कधी विचारामध्ये जास्त असाल ना तर खरं सांगते ना, घरातनं बाहेर पडा. घरातनं बाहेर जोपर्यंत पडत नाही, जोपर्यंत मित्रमैत्रिणीशी कॉलवर बोलत नाही, जोपर्यंत आपण कुठे जाऊन बसत नाही, जोपर्यंत आपण कुठलं पु- कुठल्या गोष्टीचं नॉलेज घेत नाही, बाहेरची दुनिया बघत नाही, तोपर्यंत आपण स्वतःला सुधरूच शकत नाही. बोलतात ना, म्हणजे आपण आपल्याला खालीच पडत राहू, समोरचा पाडतोय आपण पडतोय, समोरचा पाडतोय आपण पडतोय, नॉलेज येत नाही ना तोपर्यंत आपण काही नाही बोलू शकत, अशा गोष्टी असतात. तर चांगलं वाटतं थोडेसे मी मनात विचार छान आले. विक्रांत कसा पण वागतो, राहिल्या गोष्ट विक्रांतचा, तर विक्रांत कसा पण वागतो त्याला वागू दे काय वागायचं आहे ते, मी माझं चांगलं वागणं सोडणार नाही आहे. पण तो मला जास्त असं काय पण बोलायला लागलं तरच माझ्या तोंडातून काहीतरी निघतं. आणि ही गोष्ट तुला खूप चांगली माहिती आहे, जेव्हा तो मला पहिला काय बोलतो ना तेव्हाच दुसरं मी त्याला काय पण बोलते, आणि अदरवाईज मी त्याला कधीच अशी पटकन काय कुठली गोष्ट बोलत नाही, का मी कुठली नाटकं पण करत नाही. आणि हल्ली तर काहीच मी लाडात सुद्धा येत नाही की काहीच, मी सगळं ते सोडूनच दिलेलं आहे की मी कशी म्हणजे माझी हस म्हणजे मी कशी लाड म्हणजे हर गोष्टीसाठी हट्ट बिट्ट काय ते पण मी काही करत नाही, दिलं सगळं सोडून. आणि मी तर विचार केलाच होता की मला इंटरव्ह्यूचा मेल वगैरे तर आला होता ना, तर विचार केला होता, त्याच हिशोबाने मी कपडे पण घातले होते. बघा तुम्ही, त्याच हिशोबाने मी ड्रेसिंग करून आली होती. म्हटलं जाईन इंटरव्ह्यूला, पण नंतर विचार आला जाऊ दे यार, जाऊन तरी काय फायदा नाही. जरी जरी मला तिथं त्या लोकांनी येस बोललं तरी पण मला थोडी हा पाठवणार नाही पाठवणार आहे मला तो, म्हणून मग विचार केला नकोच जायला. मग थोडं येऊन इथं बसली आणि कोणासोबत काय बोललीच नाही. बाबू मॅन झोपली म्हणून मी घरातनं आली, आणि तसं तर बघतीलच मी बाहेर आले तर.
मला फोन पण आला होता त्यासाठीच की कुठे आहे म्हणून, तर मी सांगितलं आहे थोडीशी इथंच आहे. बोलली सलूनमध्ये आलं अशी बोलली मी, कारण तसे पण मला <clears throat> थोडंसं करायचं होतं, काम होतं माझं वॅक्सिंग वगैरे, म्हणून आली होती. बाकीचं काही नाही गाईज, तर चालले ओके ओके, म्हणजे तुमचं पण ओके ओकेच आहे ना. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा की काय करायचं काय नाही, कंटाळा आला तर काय केलं पाहिजे, काय मला ना समजतच नाही. खूप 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 कन्फ्यूज होती यार मी, समजत नाही की काय करू आणि काय नाही आणि कुठल्या स्टेजवरती आपण आहोत ते तर समजत नाही. कुठली मुवमेंट काय, कुठला दिवस काय, काय माहीत नाही एवढा चेंजेस का आणि कशामुळे चेंजेस ते. एवढं सगळं चांगलं करून पण जर चेंजेस होत असेल समोरच्या व्यक्तीमध्ये तर मला नाही वाटत की त्याला काय बोलून अर्थ असेल. सोडा, जाऊ दे, काय बोलून अर्थ नाही, चला. आणि एक गोष्ट आता मला एक शेअर करायचीच होती की जेव्हा नवरा आपल्याला बोलतो तू खूप जाडी झाले, तू अशी झाले, तेव्हा आपण काय करायला पाहिजे, मला हेच समजत नाही. तेव्हा त्याला काय उत्तर दिलं पाहिजे आपण की तू खूप जाडी झाली आता, अशी दिसते तशी दिसते. तर त्या टेन्शनमध्ये ना मी जेवायचं पण सोडून दिलं, तर मला जेवणसुद्धा जात नाही. मला असं वाटतं नको जेवायला. आणि हां की ना एवढी बोलतो कसं जाडी झाली तू, बोलते आता, हां आता बोलते खूप अशी विचित्र दिसायला लागले तू, तर जाडी झाले तर कसं आहे ना, मी तर एवढंच सांगेन की कोणाचीच ना कधी टिंगळ उडवू नका, कोण जाडं झालं किंवा काय झालं तर त्या व्यक्तीला खरंच खूप हर्ट होतं, खूप खूप त्याला वाईट वाटतं. कारण की तो त्याला कुणाला हाऊस नसते किंवा कुठल्या लग्न झालेल्या लेडीजला हाऊस नसते की मी जाडी झाली पाहिजे, माझं वजन वाढलं पाहिजे, मी कशी तरी दिसायला पाहिजे, अशी कुणाचीच हाऊस नसते. तर ना प्लीज नका बोलू. कसं आहे ना, लेडीज लोकांना खूप टेन्शन असतं, खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि मला माहिती आहे, मला पण एक मला पण मागे ना खूप कमेंट आले होते मध्येच <clears throat> की कशी दिसते, कसे कपडे घालते आणि कसे झाले, जाडी झाले, एवढी खास दिसत नाही, कशी आता झाले, काय कशी तरी दिसायला लागले, आता लुक बघ कसा दिसते तुझा, आधी तू कशी झाले ते बघ, किती जाडी झाले, तुझं किती वजन वाढलंय, तुला चीकच्या इथे किती तुझं असं म्हणजे डबल चिन आले, असं तसं. तर मला ना तेव्हा पण ना खूप वाईट वाटलं होतं. पण एखादी लेडीज एका लेडीजला बोलते की तू जाडी झाले म्हणून, तर ते लेडीज लोकांना एवढं पण कळत नाही का की लेडीज लोकं जाडे का होतात ते, त्यांना काय नक्की हार्मोन्स चेंजेस होतात, बऱ्याचशा गोष्टी होतात त्यांच्यासोबत, प्लस डिलिव्हरीनंतर जे चेंजेस असतात, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर प्लीज कोणाला ना असं त्यांचे वजन वाढल्यावरती काहीच बोलू नका प्लीज. <clears throat> आणि मी तर ना मी तर विचार करते, माझा नवरा पण आता मला बोलला की तू जाडी झाले, तर मी आता विचार करते की कोणाकडनं मी काय अपेक्षा ठेवू, जाऊ दे.